जुनी लोक म्हणायची, पाण्याचा, घोड्याचा आणि बाईचा अंत लागत नाही, परंतु भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या सहकारी पक्षाने शेवटी बायकांचा अंत लावलाच आणि बायकांच्या खात्यामध्ये योजनेच्या माध्यमातून थेट पैसे टाकल्यानंतर ते आपल्याला कसे निवडून देऊ शकतात आणि आपल्याला सत्तेचा मुकुट कसा घालू शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्रानंतर बिहारमध्ये सुद्धा निवडणुकीच्या नंतर विरोधकच शिल्लक राहणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करून सभागृहात विरोधी पक्षनेता सुद्धा राहता येणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण केलेल्या सगळ्या मतदारांचं मी पहिल्यांदा अगदी मनापासून धन्यवाद देतो. भारतातील लोकशाही आता फक्त कागदावरच त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या नंतर होऊ घातलेल्या नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेत्यांच्या पिलावळी त्या ठिकाणी मैदानात येत असताना महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रस्थापित नेत्यांच्या घरातल्या सात ठिकाणी त्या ठिकाणी पिलावळी उतरलेले आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी नेत्यांची मुलं, त्यांचे नातू, त्यांच्या सुना, त्यांचे मामे भाऊ, आत्ते भाऊ आणि राहिलेली पै पाहुणं सुद्धा त्या ठिकाणी आता मैदानात उतरलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये पोटेन्शियल असून सुद्धा आता फक्त त्या नेत्यांच्या पिलावळ्यांच्या मागे जयघोष करण्याच्या पलीकडे आता आपल्याला सुद्धा काय काम राहिलेलं नाही. एकंदरीतच निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे आणि सत्तेपुढे सगळ्याच प्रस्ताव सगळ्याच तथाकथित नेत्यांनी शरणागती पत्करल्यामुळं भारतामध्ये आता लोकशाहीचा समारोप होऊन ठोकशाहीची सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये होऊ घातलेल्या नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये नेत्यांच्या घरातल्या सगळ्या पिलावळींना उरावर घेण्यासाठी आता सगळ्या मतदारांनी त्या ठिकाणी तयारीत राहावं आणि ह्या एकदा या लोकशाहीचा समारोप करून ठोकशाहीमध्ये जगण्यासाठी तयार राहावं एवढीच विनंती. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.